10 इंद्रिय 11 मन येणं भगवंताच्या सानिध्यात राहायचंय. आता तुम्ही जर जड पदार्थ खाले तर तुमचं मन हे त्या पचनक्रियेमध्ये गुंतणार आहे, ते भगवंताच्या सानिध्यात जाऊ शकत नाही.
नाही जाऊ शकत, नाही जाऊ शकत.
ढेकर येईपर्यंत खातात, बरं ते किती खायचे माहिती आहे का?
हं, हं.
अर्धा पोट.
हं. येस.
आणि रोजचं सुद्धा जेवण आहे ना, मनुष्याने किती खाल्लं पाहिजे माहिती आहे का? 50% भोजन, 25% पाणी आणि 25% नेहमी रिकामा पाहिजे.
हां, हां. आकाश
त्याला डायजेशनचा त्रास बिलकुल होणार नाही. पण हा चांगली भाजी असली, त्याच्या आवडीची भाजी असली का तो दोन घास दणकून आणि तो पोटात जागा ठेवत नाही. ढेकर येईपर्यंत खाल्लं, चरक संहितेमध्ये उल्लेख का ढेकर येईपर्यंत खाणारा म्हणजे हा गाढव. चरक ऋषीने काय म्हटलंय, गाढवाला काय ज्ञान आहे का आपण किती खातो म्हणून काय?
गाढव.
तसा हा दोन पायाचा बिना शेपटाचा लांडा करतो, याला कळतच नाही काय खातोय म्हणून.
बरोबर.
अहो मी कधी कधी पाहतो का पोटात जागा नसताना समजा मला जिलेबी आवडते ना, तर गाडी उभी करून मी जिलेबी खातो. अरे आज तू जेवण निघाला ना, पोटात जागा नाही ना, तुला गरज नाही ना, तुझ्या शरीराचा विचार कर ना. डस्टबिनचं बॉक्स बनवलाय तू.
नाही, चुकीचं आहे.
बरं, चरक ऋषींचा अभ्यास आहे, माझा अभ्यास आहे. चरक ऋषी म्हणतात का तुम्ही किती खा, शेवटी तुमचं शरीर फक्त 100 ग्रॅमच अन्न शोषण करतं, बाकी फक्त पोटाला मशागत आहे.
मशागत, मशागत, मशागत.
आता इथं त्या म्हसरूळला ती लेडीज आली होती 3 वर्षापूर्वी, मी स्वतः भेटायला गेलो होतो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
11 वाजता एक कप चहा पिती आणि संध्याकाळी 7 वाजता एक कप चहा घेत पिती. पाणी नाही, जेवण नाही, काही नाही. आणि 60 वर्ष झाली.
अरे अरे बापरे! म्हणजे जैन साध्वी का?
जैन साध्वी
अरे बापरे! बघा, जसं ते गुजरातचे ते महाराज होते एक, त्यांनी अन्न अच्छा.
दादा महाराज ते फक्त आता आहे, आता पण आहे.
आता पण आहे ना? हां, हां.
ते नुसतं याचं नर्मदेचं पाणी पिऊन राहतं, दुसरं काहीच खात नाही.
काहीच नाही. अरे अरे बापरे!
आता सध्या आहे ना व्हिडिओ आहे त्यांचा, काल परवा मला एकानं व्हिडिओ टाकला.
हं.
आणि रोजचे 20 किलोमीटर चालतात, तगडी तुगडी तब्येत एकदम, फक्त नर्मदेचं पाणी, काहीच नाही.
हं.
नर्मदा देवीची कृपा आहे.
पण मग असं कसं एनर्जी तर आपण म्हणतो फूडमधून येते, थोड्याफार प्रमाणात तरी
तेच ना, नाही ना, फूडमध्ये एनर्जीच नाही ना. फूड बॉडी बिल्डिंग मटेरियल आहे फक्त.
नाही म्हणजे.
काय माहिती आहे का, हा सगळा विज्ञान आणि ऋषीमुनी सांगतात का खऱ्या अर्थानं तुम्हाला झोप.